बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. एकीकडे लोकसभेच्या निवडणुका लागल्या असून विविध राजकीय पक्षांमध्ये राजकीय युद्ध सुरू असल्याचे चित्र दिसत असताना दुसरीकडे येवला शहरात दोन वळू एकमेकांमध्ये भिडले, ते शहरातील बाजारतळ भागात. शहरात नेहमीच विविध भागांमध्ये असे मोकाट जनावरे एकमेकांत भिडल्याने तासनतास झुंज चालत असल्याने अनेक वेळेस नागरिक जखमी झाले असून अनेक वाहनांचे देखील या झुंजीमध्ये नुकसान झाले आहे. या मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपालिका प्रशासन कधी करणार असा मोठा प्रश्न आता शहरवासीय करताना दिसत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.